Lagnachi Bedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि ते म्हणजेच की हॉलमध्ये सर्वजण बसलेले असतात. पिंकी देखील तेथेच असे, ती बिस्किट आणि चहा पित असे. ऋतुजा पेपर वाचत असे. पेपरमध्ये म्हणत असे की पुण्यामध्ये किती मोठा महापूर आलेला आहे, लोकांचं जीवन किती उद्ध्वस्त झालेलं आहे. लगेच पिंकी म्हणत असे की हो ना, केवढं मोठं तिकडे हाहाकार झालेला आहे, वाईट बातमी आहे ही, असं ती म्हणत असे. नंतर पुढच्या पानावर ऋतुजा वाचत असे की चिमटेवाले बाबा आलेले आहेत, ते खूप प्रसिद्ध आहेत, ते जे काही भविष्यवाणी करतात ती सगळी खरी असते. रुक्मिणी म्हणत असे काय म्हणतेस तो? त्यावेळी ती म्हणत असे हो अगदी खरं आहे. रेश्मा म्हणत असे असं कसं, भविष्यवाणी कधी खरी होते का? परंतु ऋतुजा म्हणत असे की अगं तुला माहिती नाही आहे, ते खूपच चांगले बाबा आहेत आणि त्यांची भविष्यवाणी नेहमी खरी ठरते. ऋतुजा म्हणत असे परंतु मला आहे ना एका गोष्टीचा खूप वैताग आलेला आहे, ती डोकेदुखी इकडनं गेली ना तर खूप बरं होईल. रेश्माला वाटत असं की ती तिच्याबद्दलच बोलते की काय, म्हणून ती म्हणत असे की आपण असं करूया ना, आपण डॉक्टरांकडे वगैरे जाऊया. मग रुक्मिणी म्हणत असे अगं तुझं काय कळत नाही आहे का, तुझं अक्कल काय गुडघ्यामध्ये गेलेली आहे की काय, मी कोणत्या डोकेदुखीबद्दल बोलत आहे हे तुला माहिती नाही का, ही समोरची डोकेदुखी तुला दिसत नाही आहे का? म्हणजेच पिंकीला तो टोमणा मारलेला असतो. रेश्मा म्हणत असे मला कसं कळणार बरं तुम्ही कोणत्या डोकेदुखीबद्दल बोलतायत. ऋतुजा म्हणत असे खरोखर मला असं वाटतं आपण सगळ्यांनी त्या चिमटेवाल्या बाबाकडे जाऊया, आपल्या घरातील सर्वांचं भविष्य देखील विचारूया का. रुक्मिणी म्हणत असे बरं ठीक आहे आपण जाऊया. परंतु रेश्मा म्हणत असे की मला तर काही जायची इच्छा नाही, आपण डॉक्टरांकडे गेला पाहिजे असं मला वाटतं. पिंकी देखील विचार करत असे की ते अंधश्रद्धाळू लोक आहेत, हे काय बाबाचं प्रकरण वेगळं दिसतंय, मग आपण आता काहीतरी केलं पाहिजे. तिच्या मनामध्ये एक आयडिया आलेली असे. दुसरीकडे मात्र रिषभ आणि राघव हे दोघं जण कृष्णाबद्दल म्हणजे सिंधूबद्दल विचार करत असतात. राघवला पूर्ण गॅरंटी असे की ही कृष्णा म्हणजे सिंधू आहे आणि तीच गोष्ट तो रिषभ बरोबर शेअर करत असतो. तो म्हणत असतो की आपण असं करूया ना की आपण त्यांचे डी एन ए टेस्ट करूया, म्हणजेच माझ्याकडे सिंधूचा जो काही कंगवा आहे ना तो आहे, त्याच्यामध्ये जे केस आहेत आणि ह्या कृष्णाचे देखील केस आहेत आणि त्यामुळे जर हे मॅच झालं तर आपल्याला कळणारच आहे की ही कृष्णा आहे ती सिंधू आहे. रिषभ म्हणत असं बरं ठीक आहे, माझ्या लक्षात आलेलं आहे. ते दोघं जण तिथे बोललेले असतात. पिंकी तिच्या रूममध्ये नसते आणि ते पाहून मग मधू तिच्या रूममध्ये आलेली असते. ती मग तसे बघते नाही हिने काय काय ठेवलेलं आहे ते, आणि लगेचच मग ती तिच्या रूमचे सगळं छानबीन करत असते. तिची पर्स उघडते तर त्याच्यामध्ये मिरच्या, चाकू वगैरे ते दिसतं. मधू म्हणत असते की ही काय आहे, नक्की आमदारच आहे ना, हे कोण ठेवतं बरं, असं म्हणून ती मधूचं बॅग वगैरे चेक करत असते. लगेच ती बॅग खोलते तर तिला एक फाईल सापडलेली असते. तिला वाटतं की अरे वा, मला काहीतरी चांगलाच पुरावा मिळालेला आहे आणि म्हणून ती खूप आनंदित झालेली असते. परंतु त्याच्यामध्ये तिला काहीच सापडत नसतं. पिंकी तेवढ्यातच येणार असते, तिचा आवाज तिने ऐकलेला असतो. मधू म्हणत असे अरे हिला पण आताच यायचं होतं का, असं म्हणून ती बॅग लगेचच त्या बेडच्या खाली ठेवत असते आणि नंतर ती तिथे लपलेली असते. पिंकी आता रूममध्ये आलेली असते. ती म्हणत असे माझ्या रूमचा दरवाजा कधी बंद नसतो, परंतु हा इथे बंद कोणी केलेला आहे, त्यामुळे तिला थोडासा डाऊट आलेला असतो. मधूचे पाय तिला दिसलेले असतात, ती पडद्याच्या मागे लपलेली असते. लगेचच पिंकी म्हणत असे की कोणी केलेली आहे, माझ्या रूमची झडती करायला ही आली होती काय, आता हिला चांगलीच आयडिया मी म्हणजे हिची चांगली अद्दलच मी घडवते असं ती म्हणत असते. आणि तिच्या डोक्यामध्ये एक आयडिया आलेली असते. ती मुद्दामूनच मधूजवळ जाते आणि चोर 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 कर असं ओरडायला लागत असते. सगळेजण तिथे आलेले असतात. ते म्हणत असतात काय काय झालेलं आहे.
पिंकी म्हणत असे, माझ्या रूममध्ये एक चोर शिरलेला आहे, बघा मी त्याला पकडून ठेवलेला आहे. मग मधुला ती घट्ट पकडत असे. मधू वळवळ करत असे, सगळ्यांना ते दिसत असतं. राघव म्हणत असो, काय झालेलं आहे, तुम्ही पहिला ओरडणं बंद करा बरं. रुक्मिणी देखील म्हणत असे, हो ना जरा बंद कर, किती ओरडतेस तू. पिंकी म्हणते, तुम्हाला काही समजत नाही आहे का, आपल्या घरामध्ये चोर चोर घुसलेला आहे. लगेचच ते म्हणत असतात, बरं ठीक आहे, आपण त्याच्या चेहऱ्यावर हे काढूया तर बरं. तेव्हा सगळ्यांना कळतं की ती मधू आहे. मधुरला मग सगळे विचारत असतात, तू इथे काय, राघव देखील रागाने विचारत असतो, तू इथे काय करते आहेस. त्यावर ती म्हणत असे, नाही माझा नेकलेस सापडत नव्हता ना, मला वाटलं की या पिंकीने चोरला असावा म्हणून तर मी इथे आलेली आहे. लगे रुक्मिणी म्हणत असे, हां कदाचित तिने चोरला देखील असावा. पिंकी म्हणत असे, ओ ओ काय म्हणतायत तुम्ही. मग लगेच रुक्मिणी म्हणत असे, तू तर आहे ना उपरी या घरामध्ये, आमच्या घरामध्ये दुसरं कोण आहे बरं उपरी. लगेच पिंकी म्हणत असे, माझ्या नवऱ्याला जर कळेल ना तर तो बघा तुमचं काय करेल ते. असं ती देखील म्हणत असे, मी एक आमदार आहे, मी काय चोर वगैरे आहे का, I P S officer देखील येते आहे आणि बघा ना तुम्ही, असं देखील ती म्हणत असे. सगळेजण म्हणत असतात की बघूया आपण, चल शो शोधूया तो नेकलेस वगैरे. मधू हे खोटं बोलत असे, कारण तिला म्हणजे ती घाबरलेली असे, ती त्या तिच्या रूमची झडती घेण्यासाठी चाललेली असे, मग काय बोलायचं तिला काही सुचलं नाही आणि म्हणून ती नेकलेसचा बहाणा करत असते. दुसरीकडे पुन्हा मग राघव आणि रिषभ म्हणत असतात की चला आपण त्या डी एन एबद्दल बोलत होतो ते कंटिन्यू करूया. ते दोघं जण कंटिन्यू करत असतात. रिषभला तो म्हणत असतो की जा बरं आणि ते सगळे आता डी एन ए टेस्टसाठी हे सगळे पुरावे घेऊन जा. मग राघव मनातल्या मनामध्ये विचार करत असतो की त्याच्यानंतर मला टेन्शनच राहणार नाही, मला माहिती पडणार आहे की ही कृष्णा ही सिंधू आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी राघवच्या मनामध्ये वेगळंच काहीतरी चाललेलं असतं. दुसरीकडे मात्र ही पिंकी आहे ती देखील शांत बसणाऱ्यांमध्ये नसते, कारण मधूला खूप राग आलेला असतो. मधू लगेचच रुक्मिणी आणि ऋतुजा तेथे असतात, त्यांना म्हणत असते की तुम्ही का नाही बोललात, प्रत्येक वेळेला शांत बसतात, तुम्ही का करत नाही. ती पिंकी किती स्मार्ट आहे, प्रत्येक डाव उधळून लावत असते. आणि मग नंतर मग ती म्हणत असते की तुम्हाला बोलता येत नाही का. रुक्मिणी म्हणत असे की अगं तू काय करतेस, तू हे केलं आहे ते चुकीचंच आहे ना, तिच्या रूममध्ये कशाला गेली होती आणि आम्हाला तरी सांगायचं होतं. रुक्मिणी देखील तिला तेच म्हणत असे. लगेच दरवाजामध्ये एक बाबा आलेला असतो, मधू तिथे गेलेली असे. मग तसे कोण आहेत तुम्ही, त्यावेळेस तो म्हणत असतो की मी चिमटेवाला बाबा आहे. हे ऐकल्यानंतर मधू म्हणत असे, चिमटेवाला बाबा. लगेच असे म्हणत असतात की माझी केवढे महती आहे तुला माहिती नाही आहे का, मी जे काही भविष्यवाणी सांगतो ते खरीच असते. मग ऋतुजा वगैरे म्हणत असे की हो हो हे जे काय सांगतात ना तेच बरोबर आहे. लगेचच मग तो म्हणत असतो की अज्ञान बालिके तुला खरोखर कळत नाही आहे मी कोण आहे ते. आणि नंतर मग ते आतमध्ये येतात, सगळेजण त्यांचं दर्शन घेतात. ऋतुजाला तर त्यांच्याबद्दल माहितीच असतं आणि म्हणूनच ती म्हणत असे सगळ्यांनी यांच्या पाया पडा वगैरे. मग पिंकीला तर माहिती असतं की मी नेकलेस काही चोरलेला नाही आहे, म्हणून ती म्हणत असते की मला एक तुम्हाला गोष्ट सांगायची आहे. आणि थेट ती मधूच्या रूममध्ये घेऊन जात असते आणि म्हणत असते की हा जो काही कपाट आहे ते खोला, त्याच्यामध्ये नेकलेस मधूनच लपवलेला असतो. आणि हे जेव्हा कळतं सगळ्यांना त्यावेळेला मात्र रुक्मिणी खूप चिडत असते.
ती म्हणत असते की काय गं मधू, तुला लाज वाटत नाही का? दुसऱ्यांवर आरोप करते आणि त्या पिंकीवर बिचारीवर तू आळ घातलास, तुला काहीच कसं वाटलं नाही? मग ते बाबा म्हणतात, चिमटेवाले बाबा म्हणत असतात की तुम्ही त्या मुलीच्या पाया पडायचे आहे, मधुला ती सांगत असते. आणि चिमटेवाले बाबा सांगतात माझ्या देखील पाया पडायचं आहे. अशा पद्धतीने मधुला चांगली साध ह्या पिंकीने घडवलेली असते. मात्र मधुला खूप राग आलेला असतो. ती म्हणत असते की हा चिमटेवाला बाबा कोण आहे? आणि ज्या वेळेला चिमटे बाबाला बाबा तिकडे निघत असतो त्याच वेळेला नेमका राघव आलेला असतो. राघवचा हा प्रकार लक्षात आलेला असतो की ही दुसरी तिसरी कोणी नको नसून ती पिंकीच आहे.